गडहिंग्लजमधील केसरकर हॉस्पिटलमध्ये होमिओपॅथी महाआरोग्य शिबिर संपन्न. डॉक्टर बी एस भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली एकशे पंच्याहत्तर रुग्णांची तपासणी आणि उपचार. कर्करोग, मूळव्याध, मधुमेह, थायरॉइडसह विविध आजारांवरील मोफत तपासणीला प्रतिसाद. गडहिंग्लज येथील केसरकर हॉस्पिटलमध्ये मिरजेतील प्रसिद्ध होमिओपॅथी तज्ज्ञ डॉक्टर बी एस भोसले यांच्या आशा होमिओपॅथी हॉस्पिटलच्या वतीनं महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. डॉक्टर भोसले यांच्या हस्ते शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. या शिबिराला रुग्णांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून एकूण एकशे पंच्याहत्तर रुग्णांची तपासणी करून त्यांच्यावर उपचार करण्यात आले. शिबिरात सहभागी रुग्णांना शंभर रुपये प्रवेश फीमध्ये औषधांवर पन्नास टक्के सवलत देण्यात आली. डॉक्टर भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली तज्ज्ञ डॉक्टरांनी रुग्ण तपासणी केली. यामध्ये कर्करोग, लहान मुलांच्या तक्रारी, पोट आणि किडनीचे विकार, मूळव्याध, हर्निया, मुतखडा, ॲलर्जी, पिंपल्स, मेंदूचे विकार, स्त्रियांचे विकार, श्वसनाचे विकार, मानसिक विकार, रक्तदाब, मधुमेह, मतिमंदता, गतिमंदता, अर्धांगवायू, त्वचा विकार, हाडांचे विकार, लैंगिक समस्या, थायरॉइड आणि वंध्यत्व अशा विविध आजारांवरील तपासणी आणि उपचार करण्यात आले. या शिबिरात doctor Pravin Patil, doctor Laxman Patil, doctor Vishal Patil, doctor Satyajit Desai, doctor Mahesh Chothe, doctor Gauravi Bhosale, doctor Sandhya Harer, doctor Aishwarya Anavare आणि डॉक्टर अर्चना पाटील यांचं सहकार्य लाभलं. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनानंतर आनंद क्षीरसागर यांनी आभार मानले.